पीओपीच्या गणेश मूर्तींवर आलेल्या बंदीमुळे रायगड जिल्ह्यातील जे गणेश मूर्तीचे माहेरघर समजले जाते अशा पेण तालुक्यातील कारखानदारांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे ही बंदी कायमस्वरूपी उठवावी या संदर्भातील मुंबई येथे होणाऱ्या मेळाव्यासाठी पेण तालुक्यातील हजारो कारखानदार रवाना होणार आहेत. त्याची जय्यत तयारी या कारखानदारांची सुरू झाली आहे. दरम्यान या मेळाव्यासाठी केवळ पुरुष कामगार नाही तर महिला कारखानदार देखील आपली उपस्थिती दर्शवणार आहे. दरम्यान मूर्तिकारांच्या या लढ्यात सरकार पूर्णपणे मूर्तिकारांच्या पाठीशी असून त्यांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने पावले उचलली जाणार असल्याचे रायगड जिल्ह्याचे संपर्कमंत्री आशिष शेलार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. प्लॅस्टरच्या मूर्तींमुळे प्रदूषण होत असल्याचा ठपका ठेवत न्यायालयाने या मूर्तींवर बंदी आणण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र राज्य सरकार महाराष्ट्रातील गणेश मूर्तिकारांसोबत आहेत असे आश्वासन रायगडचे संपर्कमंत्री आशिष शेलार, खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील, आमदार प्रशांत ठाकूर यांनी उपस्थित गणेश मूर्तिकारांना दिले आहे. तर अकरा मार्च रोजी मुंबई येथे होणाऱ्या मेळाव्याला रायगड जिल्ह्यासह पेण तालुक्यातून हजारो मूर्तीवर आणि कारखानदार जाणार आहेतच, शिवाय शेकडो महिला कारखानदार देखील या मेळाव्याला उपस्थित राहणार असल्याचे गणपती कारखानदारांचे अध्यक्ष अभय म्हात्रे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
आज रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आणि बैठकीसाठी मी स्वतः आलो, याचं कारण माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि कार्याध्यक्ष आमचे रवींद्र चव्हाण यांनी एक व्यवस्था उभी केली आहे संपर्क मंत्रीपदाची. रायगडचं संपर्क मंत्री म्हणून जबाबदारी माझ्याकडे त्या ठिकाणी पक्षाने दिली आहे आणि म्हणून रायगड शासकीय जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे दोन संघटनात्मक जिल्हे आणि प्रमुख कार्यकर्ते, नेते, आमदार, खासदार यांची एक प्राथमिक बैठक रायगड शासकीय जिल्ह्याची मी आज घेतली. आणि स्वाभाविकता रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची जी ताकद आमच्या या सगळ्या सहकाऱ्यांनी उभी केली आहे त्याला वृद्धिंगत करण्यासाठीच्या संदर्भातली चर्चा आणि याबरोबर अन्य महत्त्वाचे जे संघटनेचे विषय आहेत त्याबद्दलची चर्चा आम्ही केली. मूर्तिकारांचा प्रश्न जो आहे या विषयामध्ये सरकार गंभीर आहे, सरकार संवेदनशील आहे आणि मूर्तिकारांच्या विषयामध्ये न्यायालयीन लढाईमध्ये सरकार या मूर्तिकारांच्या बाजूने आणि कायदेशीर योग्य भूमिका ही घेऊन उभं राहणार आहे. याबद्दल माझी माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा झाली, पर्यावरण मंत्र्यांबरोबर चर्चा झाली, मूर्तिकार संघटनांबरोबरही चर्चा झाली आहे आणि या लढाईमध्ये यश गणपती बाप्पाच्या गणसेवकांना मिळेल. गांभीर्याने विचार करते, म्हणूनच या विषयावर विविध आदेश येऊन सुद्धा या सगळ्या विषयामध्ये मूर्तिकारांच्या बाजूने सरकार उभे राहिले. याची माहिती गणेश मूर्तिकार संघटनांना सुद्धा आहे. पीओपीच्या विषयामध्ये ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्यामध्ये संपूर्ण अभ्यास केला पाहिजे अशी सरकारची भूमिका आहे. न्यायालयासमोर हे प्रकरण असल्यामुळे या विषयात न्यायालयातच आपल्याला जिंकावं लागेल. हा रिपोर्टसुद्धा जरी आला तरी तो न्यायालयासमोर आला पाहिजे, न्यायालयासमोर टिकला पाहिजे आणि या बाजूनेच आमची पावलं आहेत. न्यायालयीन लढा लढाईतल्या आमची योजना ही सार्वजनिकरित्या बोलणं यात संयुक्तिक ठरणार नाही.
पीओपीचं आहे आणि यांनी मागे यांनी काय केलं, मंडप आणि बॅनरला सुद्धा बंदी याच कोर्टाने त्यांनी करत तयार केलं की मंडप पण नाही लावून बॅनर लावतो, तर त्याच्यावर परिणाम मग गुजरातला कसं करणार? पण गुजरातवाल्यांनी हा निकाल उडवून दिला. तर त्याच्यात आम्ही टेक्निकली ही गोष्ट जी आहे ती सी पी सी बी बरोबर हे चर्चा करून, मोरे कोण आहेत ना आपले वकील, मोरे
त्यांनी आलेले आमच्याकडे.
मुळे मुळेंच्याबरोबर पण चर्चा चालू आहे आणि त्यांनी सांगितलं की मी स्वतः मी पण गणपतीवालाच आहे आणि माझा स्वतःचं हे असते, त्यामुळे ते नागपूरवाले किंवा इतर लोक काय सांगतील ते आम्हाला माहिती.
तर संकट आले ते पी ओ पीच्या संदर्भात संकट आले. पी ओ पी पर्यावरणाला पूरक आहे, पण काहींचा गैरसमज असं झाला की पी ओ पी पर्यावरणाला पूरक नाही असं, आणि त्याच्यासाठी आम्ही आता राज्यस्तरीय सर्व बैठका घेतल्या आणि तो आता आम्ही अकरा तारखेला परळ इथं भव्य मेळावा ठेवला आहे. सर्व मूर्तिकार महाराष्ट्र राज्यातून मोठ्या संख्येने येणार आहेत तिथे उपस्थित.
आमसभेत पण आपण हा प्रश्न मांडला होता, तरी पण आता प- आपल्यावर अकरा तारखेची पण वेळ आलेली आहे, काय सांगाल?
अकरा तारखेची वेळ जर आम्ही जर मूर्तिकार एकत्र आलो नाही तर राज्य सरकारला पण आमची दखल घेत घेता येणार नाही. त्याच्यासाठी आम्ही आता एकत्र आलो आणि आम्हाला राज्य सरकारचं स- सहकार्य पाठिंबा पूर्णपणे मिळत आहे.